महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू
करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतती
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण
जयांच्या केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुणी. आता प्रस्तुत काल्याच्या कीर्तनरूपी सेवेकरला गेला अभंग. भक्तवत्सल पांडुरंगाचे लढीवाळ असणारे भक्त शिरोमणी ज्यांना म्हटलं जातं आणि वारकरी संप्रदायाचे आद्य कीर्तनकार श्री संत नामदेव महाराज यांचा असून परमात्म्याला पाहिल्यानंतर जीवाची जी स्थिती होती त्याचं वर्णन नामदेवराय या अभंगातून करतात. विठ्ठल अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, भगवान पंढरीश परमात्मा पांडुरंग परमात्मा व श्री संत नामदेव महाराज यांच्या कलशारोहणानिमित्त चालू असलेला एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व अखंड हरिनाम सप्ताह याची आज पूर्णतेकडे वाटचाल चालू आहे. आज काल्याचं कीर्तन उभा टाकलं म्हणजे पूर्णता आली. वारकरी संप्रदायाने जो नियम घालून दिलेला आहे तो कोणताही सप्ताह करा, थोडा आवाज कमी करेल, तो एक दिवशी असो, त्रय दिवशी असो, पंचदिनी असो, सप्तदिनी असो किंवा महिन्याचा असो किंवा वर्षाचा असो, वारकरी संप्रदायामध्ये नियम आहे की सप्ताह म्हटलं त्याची पूर्णता केवळ आणि केवळ काल्याच्या कीर्तनाने होते. विठ्ठल आणि आज काल्याचं कीर्तन ज्या अर्थी मी उभा टाकलोय म्हणजे आज पूर्णता आहे. आपण सहज म्हणून जातो, काला म्हणजे शेवट. वास्तविक पाहिलं परमार्थामध्ये शेवट हा कधीच नसतो. परमार्थामध्ये असतो केवळ आणि केवळ पूर्णता. विठ्ठल. संसारामध्ये शेवट असतो पण परमार्थामध्ये कधीही शेवट नसतो महाराज. परमार्थामध्ये केवळ आणि केवळ पूर्णता असते.
पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला
सर का तुम्ही इकडे, नरसिंग मागे ये, तुम्ही सगळे या, फक्त सरका मागे, सरका इकडे या, पाठीमागे या, पाठीमागे या, तुम्ही बी सरका इकडे. टाळकरी गर्दा करू नका, तुमचीच व्यवस्था करायला, थोडं शांत राहा, कारण काय सर्वांना बघायची इच्छा आहे. सरका बंडेवडवा इकडे या, धीरज हो इकडे, बालासाहेब हो इकडे, नरसिंग महाराज या इकडे. हा विठ्ठला. आज पूर्णता आहे, कारण परमार्थामध्ये पूर्णता आहे. आज आपण हा अखंड हरिनाम सप्ताह ठेवलेला आहे. कशासाठी? महाराजांचा कलशारोहण, पांडुरंगाचं कलशारोहण. आज आता मंदिराचं बांधकाम संपलं, आता त्या कळसावर काही बांधकाम होणार आहे का? नाही, म्हणजे पूर्ण झालं. पण संसारामध्ये कधीही पूर्णता नसते.
आपण पन्नास मजली मानू किंवा शंभर मजली बांधू, वरी सळया मात्र असतातच. कोणाचंही घर दाखवा बिना सळयाचा आहे का? अगोदरचे घर होते, अगोदरचे घर कौलाचे होते, म्हणून ते माणसं समाधान होते, म्हणून ते वरी सळया ठेवत नव्हते. आता आपण समाधानी नाही येतच महाराज, प्रत्येकाच्या बिचाऱ्याच्या सळया वरी आहेतच. त्या सळया वरी ठेवणं म्हणजे काय? इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि या अपेक्षा काय आहे? आपण दहा मजली बांधलो, सगळे.